नुसतं पाहूनच तोंडाला पाणी सुटलं, इतका कोळंबीचा झणझणीत आणि चमचमीत रस्सा, तेही मालवणी पद्धतीने. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली खास रेसिपी आहे झणझणीत आणि चमचमीत कोळंबी रस्सा. कोळंबीचा रस्सा बनवण्यासाठी मी अशा इथे मोठ्या साईजच्या कोळंबी घेतलेल्या आहेत. तर त्या कोळंबीची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची नाही, फक्त पुढचं टोक काढायचं आहे. या पद्धतीने आपण जेव्हा रस्सा बनवतो साल असलेला कोळंबीचा, तो चवीला तो इतका भन्नाट लागतो, त्याची चव आपण विसरूही शकत नाही. आणि कोळंबी साफ करताना तिचं मी आधी डोकं काढून घेतलं, त्याचबरोबर त्याच्या आतमध्ये जो काळ्या रंगाचा धागा असतो तोही आपल्याला काढून घ्यायचा. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला सर्व इथे कोळंबी साफ करून घ्यायच्या. या कोळंबीमध्ये जर तुम्ही पाणी ओतून ठेवलं तर ते साफ करायलाही खूप सोपं जातं. पाठीमागचं शेपूट जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काढू शकता किंवा नाही काढलं तरी चालेल. मी इथे काढलेलं नाही. हे पहा, इथे मी अशा कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. या जवळपास 1 किलो कोळंबी आहेत. आता आपल्याला एक छोटंसं वाटण बनवायचं आहे, काय ते पाहूया. कढई तापत ठेवली, त्यामध्ये मी इथे अर्धी वाटी सुकं खोबरं घातलेलं आहे. खोबरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं. तेलाची धार टाकून खोबरं आपण चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. खोबरं भाजून झालेलं आहे. खोबरं आपलं भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा. मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे घालते. कांदाही आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. जेवढं तेल आवश्यक असेल तेवढं फक्त तेलाची धार घालायची आणि आपल्याला कांदाही चांगला इथे लालसर रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा जास्त जाळायचा नाही, नाहीतर रश्श्याची चव चेंज होते. कांदा आपला भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 1 इंच अद्रक आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या. मी ते गावठी लसूण घेतलेले आहे, तर त्याची मी ते साल नाही काढली तरी चालते. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा टोमॅटोही आपल्याला या कांदा लसूणमध्ये घालायचा आहे आणि मीडियम गॅसवरती एकसारखा हलवत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तेल गरज असेल तरच टाका. आता इथे मी फक्त कढईमध्ये आपण थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घालूयात. कोथिंबीरच्या काड्यांना एक वेगळी चव असते आणि त्यामुळे बऱ्याचदा फेकून न देता आपण याचा भाजीमध्ये वापर करू शकतो. मसाला थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. सगळ्यात आधी आपण खोबरं बारीक वाटून घेऊया. पाण्याचा वापर न करता खोबरं आपल्याला इथे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. खोबरं आपलं फिरवून झालेलं आहे. त्यात आपण बाकीचं टोमॅटो, लसूण, अद्रक हे वाटून घेऊया. पाण्याचा वापर इथे नाही करायचा.
मिक्सरला चांगलं याची बारीक पेस्ट करून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने इथे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण बाकीचे मसाले पाहूयात. मी इथे घेतलेला आहे 1.5 चमचा मालवणी मसाला, त्याचबरोबर 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि 4 ते 5 कोकम. कढई तापत ठेवूया आणि त्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे तेल घालूया. तेल चांगलं तापलं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 तुकडा दालचिनीचा. दालचिनीमुळे रस्स्याला चांगला फ्लेवर येतो. त्याचबरोबर सगळ्यात आधी आपण घालूया मिरची पावडर. मिरची पावडर घातल्यानंतर मालवणी मसाला घालायचा आणि धना पावडर घालायची. सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाला जळणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची. मसाला चांगला भाजून झाल्यानंतर आता आपल्याला आपण जे वाटण बनवलेलं आहे ते घालायचं. चमच्याच्या साहाय्याने मी ते सर्व वाटण काढून घेते. वाटण चांगलं आपल्याला तेलामध्ये हे परतून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा कधी आपण कोणतीही भाजी बनवतो, रस्सा भाजी किंवा सुकी भाजी किंवा मसाल्याची भाजी, त्यावेळेला आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा, त्यामुळे भाजीची चव आणखीन वाढते. आपला मसाला परतून थोडासा झाला की त्यामध्ये आपण गरम मसाला घालूयात आणि एकसारखा हलवत हा मसाला आपण परतून घेऊयात. यामध्ये घालायचे आहेत कोकम. मी ते 4 ते 5 कोकम घातलेले आहे. मिक्सरच्या जारला थोडासा मसाला लागलेला होता म्हणून त्यात थोडंसं पाणी घालते आणि आपल्याला ह्या मसाला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण मसाला भाजताना आपल्याला असं जाणवतं की मसाला खूप कोरडा आहे आणि तो खाली जळू शकतो. मग त्यावेळेला काय करायचं, तेलाचा वापर न करता पाण्याचा वापर करायचा, म्हणजे आपल्याला मसाला चांगला भाजता येतो. हे पहा, असं तेल सुटेपर्यंत आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती एकसारखा हलवत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजताना खूप सुंदर सुवास सुटलेला आहे. आता यामध्ये आपण घालूया 7 ते 8 मिनिटं मसाला चांगला परतल्यानंतर, वाटण चांगलं परतल्यानंतर यामध्ये आपण ही कोळंबी घालूया. ही कोळंबी जवळपास मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली होती. कोळंबी घातल्यानंतरही लगेच पाणी ओतायची घाई करायची नाही. कोळंबी आपल्याला चांगली या वाटणामध्ये परतून घ्यायची आहे. ही कोळंबी जेव्हा वाटणामध्ये परतली जाते तेव्हा जी आपल्याला सफेद दिसत आहे ती बऱ्यापैकी लालसर दिसते. चवीपुरतं मीठ घालूया आणि हे आपण चांगलं परतून घेऊयात. हे पहा, आपल्याला इथे कोळंबीचा हळूहळू रंगही बदलताना दिसत आहे. मस्त कोळंबी टाकल्यानंतर एक खूप सुंदर सुवास दरवळत आहे. 2 ते 3 मिनिटं असं एकसारखं हलवत घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आपल्याला.
हे पहा, आता बऱ्यापैकी सर्व कोळंबीचा रंगही चेंज झालेला आहे. अशी जेव्हा आपण सालीसकट कोळंबी करतो ना तेव्हा ही सालीची चव या रस्स्यामध्ये उतरते आणि खरंच हा रस्सा चवीला खूप भन्नाट लागतो. तुम्ही नेहमी कोळंबी करता त्यावेळेला तिची साल काढून करत असाल, पण या पद्धतीने तुम्ही अशी मोठी कोळंबी असेल तेव्हा तिची साल काढू नका. आता आपण यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. इथे मला रस्सा बनवायचा आहे म्हणून मी इथे जवळपास 2 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यानंतर एकदा मी चांगलं उन्हातल्याच्या साहाय्याने हलवून घेते. याला आपल्याला मीडियम किंवा हाय फ्लेमवरती एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा, तरीही मस्त आलेली आहे. उकळू द्यायचा आहे आपल्याला 1 ते 2 मिनिटं. खूप सुंदर सुवास सुटलेला आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण कोळंबी करतो आणि छोटी कोळंबी असेल आणि ती जर तिची साल काढलेली असेल तर ती बऱ्याचदा गोड लागते. म्हणून कोळंबी करताना शक्यतो टोमॅटोचा वापर हा कमी प्रमाणात करायचा. झाकण ठेवते. मस्त 7 ते 8 मिनिटं हिची वाफ काढून घ्यायची. झाकण काढूयात. पुन्हा एकदा हलवून घेऊयात आपण पळीच्या साहाय्याने. आहा, अजून तरी मला थोडासा इथे कोळंबी शिजायला कसर जाणवते. अजून आपण ह्याला 5 ते 7 मिनिटं चांगली शिजवून देऊया. पुन्हा झाकण ठेवते. तसं पाहिलं तर कोळंबी शिजायला फारसा वेळ लागत नाही, पण ही कोळंबी मोठी असल्यामुळे आणि वरून सालीचं आवरण असल्यामुळे 20 मिनिटं इथे शिजायला मला जवळपास शिजवायला लागले. हे पहा, मस्त पळीच्या साहाय्याने हलवून घेऊयात. आता इथे आपलं पाणीही बऱ्यापैकी म्हणजे रस्साही बऱ्यापैकी आटलेला आहे. वरून हिरवीगार अशी कोथिंबीर घालूयात. आहा हा. आणि बऱ्याचदा आपल्याला जेव्हा असा रस्सा करायचा असतो त्यावेळेला ते जास्त आपल्याला आटवून द्यायचं नाही. भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर हा रस्सा खूप छान लागतो. हे पहा, मस्त अशी तरी आलेली आहे आणि इथे सुवासही खूप सुंदर सुटलेला आहे. जवळपास 20 ते 25 मिनिटांनंतर आपला इथं कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. आहा, दिसायलाही तर खूप भारी दिसते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि हां, अनेकदा तरी आपण साल काढलेली कोळंबी बनवतो, पण तुम्ही अशी आवरण असलेली कोळंबी एकदा नक्की बनवून पहा. आणि आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या सर्व सबस्क्राईब परिवाराला माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye.